नमस्कार, मी dr Anagha Kulkarni, happy and healthy life at home. मी आपल्या चॅनलवरती हेल्थ टिप्स असतात, ब्युटी टिप्स असतात, तसंच मोटिवेशनल टॉकसुद्धा असतात, हो का नाही? तर असंच काही वेळेला आपल्याला काही काही गोष्टी समजतात कुणाशी बोलल्यामुळं, केल्यामुळं, किंवा काही वेळेला आपण चांगले चांगले व्हिडिओज ऐकत असतो. पूर्वी कसं होतं की वाचन करायचो आपण ग्रंथांचं वगैरे किंवा पुस्तकं वाचायचं. आता वाचन संस्कृती ही कमीच झाली, कमीच झाली, फार कमी लोकं वाचतात. पण तरीसुद्धा अखंड काही ना काहीतरी आपण मोबाईलवर करतच असतो. त्यातला ठीक आहे, ज्यांना जी आवड असते ते करत असतात. पण काही वेळेला आपल्यासमोर काही व्हिडिओ असे येऊन जातात की आपल्याला असं वाटतं की हो खरंच आहे, हा विचार माझ्याही मनात आला होता, असं येतं. आणि मग आपल्याला त्या आपल्या त्या विचारांना पुष्टी मिळते आणि आपल्याला असं वाटतं की नाही, आपलं लाईफ जे आहे ते करेक्ट ट्रॅकवर चाललेलं आहे, बरोबर चाललेलं आहे. उलट आपल्याला त्यातनं आणि जरा काही शिकायला सुद्धा मिळतो, म्हणजे आपल्या विचारांना चालना मिळते. बऱ्याच वेळेला कसं होतं की आपले काही विचार आहेत आणि त्याच्या विरुद्ध काही कोणी सांगितलं तर आपल्याला ते पटत नाही, अजिबात पटत नाही. आपण ते ऐकून घ्यायच्या मनस्थितीतच नसतो. आपल्या मनासारखं कोणी सांगितलं तरच ते आपल्याला हवं असतं. आणि असंच झालं आज माझं थोडंसं. मी बऱ्याच वेळेला काही पॉझिटिव्ह गोष्टी बोलत असते तुमच्याशी, तुम्हाला मी म्हणत असते सकारात्मक राहा, सकारात्मक राहा. आणि मी आता हे लोणचं करणार आहे. तर हे लोणचं करताना मला साल काढायची काहीच गरज नव्हती, पण कसं झालं, जरा जास्त जाड वाटली मला ती साल, म्हणून मी ती काढली. तर हा आपला एक आवडीचा कुंडा कोणीतरी मुंजीमध्ये आम्हाला दिलेला आहे, मुलाच्या मुंजीमध्ये. तर हा कुंडा आता मुलांच्या मुलांच्या मुंजी व्हायची वेळ आलेली आहे, पण हा अजूनही नवा करकरीत आहे, कारण की काही मी जुने कुंडे जे आहेत ते काढून टाकलेत आणि नवीन म्हणजे त्याच्यात रांगोळी बिंगोळी असं ठेवलेलं आहे आणि नवीन कुंडे हे बाहेर काढलेले आहेत, नाहीतर ते आयुष्यात कधीच बाहेर काढले जाणार नाहीत, असेच्या असेच राहतील. कारण माझ्या सासूबाईंची म्हणा, माझ्या आईची म्हणा, कितीतरी भांडी अशी होती की आई गं आज अंगातच ताकद नाही, असं का झालं मला अचानक. कितीतरी भांडी अशी होती त्यांची की ती नवीनच्या नवीन तशीच्या तशीच राहिली. तर मला असं वाटतं की हा आंबा जो आहे ना तो अगदी छान झाला होता. बाहेर ठेवला असता तर तो आंबाच झाला असता. हो, बाट आहे त्याला मस्तपैकी. तर असू दे, याचं लोणचं खूप छान होणार आहे. ह्याच्या मी आता बारीक बारीक फोडी करणार आणि फक्त त्याच्यामध्ये तिखट, हळद, हिंग, मीठ आणि जराशी तेलाची फोडणी आणि मग साखर किंवा गूळ असं घालणार. बाकी याला मीठ, मोहऱ्या वगैरे काही घालणार नाही, कारण की हा 1-2 दिवस खायचा असं हे लोणचं असतं. त्यामुळे त्याला फारसं काही नटवत सजवत बसायचं नाही. फक्त नुसता असा कैरी खाण्याच्या ऐवजी तशी ती कैरी खायची. पण तुम्हाला सांगते, सकाळ संध्याकाळ तुमची इतकी कैरी खाल्ली जाते. नुसतं असं हे इथेच जरी ठेवलं असं सगळं मिक्स करून तरीसुद्धा येता जाता सगळेजण आपले खात असतात. तर तुमच्याशी मी काय बोलत होते, हां, तर या विषयावर मी बोलत होते की आपल्या मनाप्रमाणे कोणी बोललं की आपल्याला ते आवडतं, आपल्याला ते छान वाटतं, पण काही वेळेला त्या विचारांना आपल्या पुष्टी पण मिळते. आणि दुसरं म्हणजे आपले विचार योग्य आहेत का अयोग्य आहेत हेही आपल्याला बऱ्याच वेळेला कळतं. अयोग्य विचार असतील तर मन आपलं फारसं मानत नाही, पण कुठे ना कुठेतरी आपल्या अंतर्मनामध्ये या गोष्टी जाऊन बसतात आणि मग आपल्याला पटतं की नाही नाही, आणि मग आपलं चुकलं किंवा आपल्यात बदल करायला हवा आपल्या जीवनशैलीमध्ये, आपल्या विचारांमध्ये, आणि माणूस आपोआपच बदल करायला लागतो. तर आज अगदी साधा सोपा मला व्हिडिओ बघायला मिळाला, तेच मी फक्त तुमच्याशी सांगणार आहे, तुमच्याजवळ बोलणार आहे. मी तुम्हाला बऱ्याच वेळेला म्हणत असते, मी छोट्या छोट्या गोष्टी ज्या करत असते त्यातनं तुम्हाला काय, तुम्ही काय म्हणता, हं रोजचेच तर हे व्हिडिओ आहे, हे यात काय त्यांनी विशेष दाखवलं, हं असं कोणीतरी म्हणणारी खूप जण आहे, खूप जणी आहे, हं असं करतात, त्यांना रोज काहीतरी नवीन लागतं. पण तुम्हाला माहिती आहे मी हे असं का दाखवते, का तर या गोष्टी करा तुम्ही सुद्धा, आपण एकमेकांचं बघून चांगल्या चांगल्या गोष्टी शिकूया असं मला म्हणायचं असतं. आणि एकमेकांचं बघून करावं असं वाटतंच हो, अगदी करावं असं वाटतं. तर त्यामुळे मी तुम्हाला सांगते की मी छोट्या छोट्या गोष्टी काय करत असते, दाखवत असते. म्हणजे अगदी तुम्हाला माहिती आहे, मी संध्याकाळी देवाला जाते, तिथं उदबत्ती लावते, ते दाखवते. काही वेळेला मी अशी प्रार्थना करते, हे ईश्वरा सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर, आणि तुझे गोड नाव मुखात अखंड राहू दे, मुखात अखंड राहू दे. आणि आज जो मला व्हिडिओ बघायला मिळाला तो थोडासा काहीतरी याच बाबतीमध्ये होता असं म्हणायला हरकत नाही.
सांगणारी व्यक्ती ही खूप मोठी प्रथित यश, काय म्हणायला पाहिजे, डॉक्टर, यशस्वी आणि प्रसिद्ध असं. पण त्यांनी ज्या पद्धतीने सर्व गोष्टी सांगितल्या ते मला खूप आवडलं. आजच माझी एक मैत्रीण, आमच्या गार्डन ग्रुपमधली मैत्रीण, मी गेले 2 दिवस गेले नाही, नाहीतर मी त्यांना सेंड ऑफ केला असता. तर आमच्या ज्या मॅडम आहेत त्या पूर्वी मॅडम होत्या, म्हणजे आम्ही त्यांना मॅडमच म्हणतो, म्हणजे कसं आम्हाला सगळेजण डॉक्टर मॅडम डॉक्टर मॅडम करतात, तसं त्या मॅडम. तर त्यांचं कसं आहे माहिती आहे का, की त्यांना खूप हिंडायला फिरायला असं खूप आवडतं, म्हणजे पर्यटन करतात, पण ते तीर्थाटन करतात. म्हणजे <clears throat> फार म्हणजे आत्ता ज्या 32 दिवसाच्या प्रवासाला त्या गेल्या आहेत, आणि एवढंच नव्हे तर त्या काय काय बघणार आहेत, तर 4 धाम करणार आहेत, पुन्हा 12 ज्योतिर्लिंग करणार आहेत आणि सप्तपुरी करणार आहेत. तर खूप छान वाटलं मला, त्या नुसतं जातायत ही भावनासुद्धा खूप छान वाटली. त्या जेव्हा असं निरनिराळे कधी वॉकिंग म्हणजे कधी चालत वाडीला जातात, चालत पंढरपूरच्या वारीला जातात, नरसोबा वाडीला जातात चालत, असे वेगळे वेगळे, आणि सगळ्या मैत्रिणींना सुद्धा त्या घेऊन सारखं इकडे तिकडे जात असतात. म्हणजे देवाच्या नावाखाली तीर्थाटन आणि पर्यटन असं त्या सगळ्यांना घडवत असतात. त्यांचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. तर हे जे आता घडवत असतात ना, तर काही वेळेला मला असं वाटतं की हे त्यांना दिलेलं कार्य आहे देवानं, की तुम्ही स्वतः तर हे सर्व कराच, म्हणजे या पॉझिटिव्ह आहेत ना गोष्टी, सगळ्या सकारात्मक गोष्टी आहेत, आणि इतरांनाही घडवा. कसं होतं बऱ्याच वेळेला बऱ्याच मैत्रिणींचं कसं होतं की जायचं असतं, पण आता घरच्यांना वेगळ्या ठिकाणी जायचं असतं, तरुणांना वेगळ्या ठिकाणी जायचं असतं, त्यामुळे मग आपल्याला जिथं जायचं असतं तिथं जायला मिळतंच असं काही नाही. तेच नवरा बायको नवरा बायको असतात त्यावेळेला ते वेगळ्या ठिकाणी फिरत असतात, नवरे बाहेर थांबत असतात, बायका आतमध्ये देवाला जाऊन येत असतात. हे असं 90 ठिकाणी असतं, 10 ठिकाणी 10% ठिकाणी वेगळा असतो, म्हणजे दोघंही जातात, पण 90% ठिकाणी नवरा बाहेर थांबतो, बायको देवाला आतमध्ये जाऊन येते, असं छान चालू असतो. पण तरीसुद्धा तिथपर्यंत तो देवापर्यंत घेऊन जातो नवरा बायकोला, ही पण खूप मोठी गोष्ट आहे ना. याचं पुण्य त्याला आहेच. आपण म्हणतो ना हे पुण्य आहे पुण्य आहे, तर ह्याचं पुण्य त्याला आहेच. तर तशा ह्या आमच्या मॅडम खरोखर म्हणजे त्या स्वतः पुण्यवान आणि इतरांनाही घडवत असतात ह्या सगळ्या अशा यात्रा असं म्हणूया.
वन डे ट्रिप म्हणू शकतो आपण त्याला, पिकनिक म्हणू शकतो. पण जेव्हा आपण घरातून बाहेर पडतो तेव्हा आपलं मनातल्या सगळ्या घरातलं जे काही असतं गाठोडं, विचारांचं घरातलं गाठोडं जे असतं ते आपण घरातच सोडतो आणि बाहेर जातो. बाहेरच्या वातावरणात रमतो, तिथलं निसर्गातली आजूबाजूची सकारात्मकता आपण घेऊन येतो. आपण देवाला जातो म्हणजे काय करतो साधं मला तुम्ही सांगा, काय करतो आपण देवाला जातो म्हणून? आपण जातो देवाला, भरपूर लाईनीमध्ये उभं राहतो आणि मग त्या ठिकाणी ओट्या वगैरे भरतो, हे सगळं करतो. ठीक आहे, हे पण करायलाच पाहिजे, काही प्रश्न नाही. कारण की हे जेव्हा आपण करत असतो त्यावेळेला तिथल्या आजूबाजूच्या लोकांचं पोट भरत असतं त्याच्यावरती, हे एक लक्षात ठेवा. नाहीतर काय हो, देव कसला आहे? देव आहे भावाचा भुकेला. त्याला काय पुरतं? एक मस्तक आणि दोन हस्तक, हे एवढंच त्याला पुरतं मनापासून केलेला नमस्कार. पण तरी ह्या सर्व इतर ज्या गोष्टी आहेत त्याच्यामुळे बऱ्याच जणांचं पोट चालू असतं, तर त्यामुळे पोट भरण्याचं साधन असतं ते, त्यामुळे तेही करावं. आपण तिथे नाहीतरी काही ना काहीतरी दान करतच असतो, तेही दान समजूनच, काही हरकत नाही करायला. तर आपण म्हणतो काही नाही, आम्ही एवढं देवाला गेलो, एक मिनिटसुद्धा तिथं ओटी ठेवली नाही, एक सेकंदसुद्धा ठेवली नाही, लगेच त्यांनी काढून टाकली वगैरे आपण म्हणतो, देवापर्यंत पोचलीच नाही असं आपण म्हणतो. पण एक लक्षात घ्या, आपण जेव्हा ती विकत घेतो तेव्हा तिथल्या व्यक्तीला <clears throat> एक रोजगार मिळवून दिलेला असतो, कळत नकळत आपण. आणि देवाच्यापर्यंत त्या भावना पोचल्या ना तुमच्या, तुम्ही तिथपर्यंत गेलात, नमस्कार केला, देवाच्या चरणी ते वाहिलं. तसं आज <clears throat> मला असं वाटलं की आपण देवाच्या चरणी फुलं वाहतो, प्रसाद घेऊन जातो, पुन्हा ओटी वगैरे आपण देवीला भरतो. तसंच आपण विचारांचं काय करतो? तिथं आपण गेलो की आपल्याला पॉझिटिव्हच विचार येतात, आपल्या मनात काही नसतं. मला हे दे ते दे म्हणण्याची सुद्धा आपल्या मनामध्ये त्या क्षणाला आपण जेव्हा देवाकडे बघतो त्यावेळेला त्या क्षणाला आपल्या हे डोक्यात काही नसतं की मला हे दे ते दे, असं कर तसं कर. आपण फक्त देवाकडे बघतो बघतो आणि फक्त बघतो. जेव्हा तुम्ही अशा खूप गडबडीच्या देवाच्या ठिकाणी जाता त्यावेळेला तुम्हाला देवाकडे बघायला सुद्धा वेळ मिळत नाही. परंतु आपल्या घराच्या आसपास इतर जी छोटी छोटी देवालयं असतात अशा देवालयांमध्ये सुद्धा तुम्ही जायला पाहिजे बरं का. त्या ठिकाणी खरा देव तुम्हाला भेटतो, देवासमोर तुम्हाला उभं राहायला मिळतं, देवाच्या डोळ्यात बघायला मिळतं, त्याला नमस्कार करायला मिळतो, त्याच्याशी हितगुज साधता येतो. आणि तिथून आपण जेव्हा बाहेर येतो त्यावेळेला एक विश्वास, अपार विश्वास घेऊन बाहेर येतो, जगण्याचा विश्वास घेऊन बाहेर येतो आपण.
श्रद्धा असली की आपल्याला श्रद्धा पाहिजे फक्त, आणि ती श्रद्धा तिथं जाण्याने उत्पन्न होते. रोज तिथं तुम्ही गेलं पाहिजे तुमच्या घराशेजारच्या देवालयांमध्ये. मग तुम्ही म्हणता घरात देव आहे की, आणि देव काय असा काय देवळातच असतो का? नाही, देवळामध्ये ती ऊर्जा असते. घरामध्ये आपल्या देवघर असतं, परंतु घरामध्ये आपले इतरही सगळे संवाद असतात, इतर माणसं असतात, त्यामुळे घरातलं देव तर पाहिजेच. तो एक आपला महत्त्वाचा घरातला एक भाग आहे की तो अगदी आवश्यकच आहे घरामध्ये ऊर्जा निर्मिती करण्यासाठी, आपल्यामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्मिती करण्यासाठी. परंतु बऱ्याच वेळेला कसं होतं की बाहेर जेव्हा आपण देवळात वगैरे जातो त्या ठिकाणी कुठलाही माणूस तिथं येऊन वेडंवाकडं मागत नाही देवाजवळ. त्यामुळे तिथे एक ज्या पद्धतीच्या स्पंदनं असतात, लहरी असतात, त्या लहरी घेऊन आपण सोबत येतो. आपण देवाजवळ असं करतो, कोणी असं करतं, कोणी असं करतं, वेगळ्या वेगळ्या पद्धतीने सगळेजण नमस्कार करत असतात. एकूण कुठे ना कुठेतरी त्या देवाशी कनेक्ट व्हायचा आपण प्रयत्न करतो. आता तुम्ही तुमच्यातले काही जण समजा नास्तिक असतील तर ते म्हणतात, हां तुम्ही कधी देव पाहिलाय काय, उगाचच काहीतरी सांगताय, अंधश्रद्धा पसरवताय वगैरे वगैरे म्हणते. हे बघा, जे नास्तिक असतील ना त्यांच्यासाठी नाहीच मी काही सांगत आहे, तुम्ही देवाला माना म्हणणार नाही काही नाही, पण मी त्यांना सांगेन की जा तुम्ही पण, तेवढीच मोकळी हवा मिळेल, देवाला फेऱ्या घाला, तेवढं तुमचं वॉकिंग होईल. कळत न कळत जरी मनामधनं तुमच्या ते भाव निघाले तरी सुद्धा बास झाले, आणि ते तुमच्या शरीरासाठी आणि मनासाठी चांगलेच आहेत. मग तुम्ही म्हणाल आम्ही देवळातच कशाला जाऊ, देवळामध्ये काय आहे, आम्ही रस्त्यावर हिंडू. ओके, हिंडू शकता तुम्ही, कारण की नास्तिक लोकांशी किंवा जे आपल्याला सारखं टोकतात त्यांच्याशी वाद घालण्यात आमचा वेळ आम्ही घालवू शकत नाही. तर मी तुम्हाला एवढंच सांगेन की सकारात्मक ऊर्जा निर्माण करण्यासाठी म्हणून ह्या अशा छोट्या छोट्या गोष्टी आपण केल्या पाहिजेत. आणि असाच एक व्हिडिओ आज माझ्या एक बघण्यामध्ये आला आणि मला ते खूप छान वाटलं, कारण की असेच विचार घेऊन मी लहानपणापासून वाढले वाढले आणि तसेच विचार मी घरात द्यायचा प्रयत्न करते, एक प्रयत्न केलाय. काही वेळेला कसं होतं की वय असतं पुढच्या पिढीचं, आणि तरीसुद्धा पूर्वीपेक्षा सुद्धा हल्लीची जी पिढी आहे ती जास्त अशा सर्व शक्तिमान अशा शक्तीला मानतीये. मधला काळ जर असा गेला की नाही, फक्त स्वतःवरच विश्वास, परंतु अस्थिरता, असुरक्षितता ह्या सगळ्या गोष्टी जगात इतक्या वाढल्या की कुठे ना कुठेतरी आपल्याला मन स्थिर करण्यासाठी म्हणून कुठेतरी विश्वास हा ठेवावाच लागतो. आणि तो जेव्हा आपण विश्वास ठेवतो, ती श्रद्धा जेव्हा आपल्याजवळ निर्माण होते, त्यावेळेला अर्थातच जसं आपण म्हणतो तसं चांगलं चांगलं घडतही जातं.
तर मला तुम्हाला हेच सांगायचं होतं की छोट्या छोट्याच गोष्टी असतात, त्या रोज केल्या पाहिजेत आणि त्या केल्यामुळे तुमच्या मनामध्ये, तुमच्या शरीरामध्ये काय परिणाम होतो हे तुम्ही अनुभवलं पाहिजे. मी तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे जे मानत नाहीत त्यांनी मानावं असा माझा अजिबात आग्रह नाही. त्यांनी त्यांच्या पद्धतीने त्यांचे विचार जे आहेत ते मांडावेत, त्यांचे विचार जे आहेत त्याप्रमाणे त्यांनी वागावं. फक्त मी एवढंच म्हणते की सकारात्मक वागावं, सकारात्मक राहावं आणि त्यांनी सकारात्मक ऊर्जा पसरवावी. त्यांना मी बाकीचं काहीच म्हणत नाही आहे. तर कारण की प्रत्येक व्यक्तीला आपले श्रद्धा ठेवण्यासाठी काहीतरी लागतं आणि मग यासाठी आपण ते देऊळ असतो किंवा ते देव असतात किंवा ती देवालयं असतात. तर कारण की आपण इतकं मोठे नाही आहोत किंवा इतकी आपली मनाची उंची इतकी नाही आहे, विचारांची प्रगल्भता आपली इतकी नाही आहे की आपल्याला असं ब्रह्मांड वगैरे ह्याच्यावरती म्हणजे अवकाश ब्रह्मांड यापेक्षा सुद्धा आपल्याला आपल्या घराजवळ असणारं घरातलं असणारं छोटंसं आपल्या घरातलं मंदिर आणि घराजवळ असणारं देवालय हे फार आपल्याला एक विश्वासाचं स्थान वाटतं, आधार वाटतो त्याचा एक आपल्याला. तर त्यामुळे मी तुम्हाला म्हटलं की आपण तेवढे मोठे नाही आहे, पण म्हणून मग ह्या आपल्या मनामध्ये ह्या अस्थिर जगामध्ये स्थिरता निर्माण करण्यासाठी आपल्या मनात, कारण की सगळं मनावरच तर असतं ना शेवटी, मनाची स्थिरताच महत्त्वाची, अगदी सुखात सुद्धा आणि दुःखात सुद्धा. तर ती स्थिरता निर्माण करण्यासाठी म्हणून काही काही गोष्टी आपण म्हणतो नामस्मरण केलं पाहिजे, मेडिटेशन केलं पाहिजे, सकारात्मक वागलं पाहिजे, देवळात रोज गेलं पाहिजे, तिथं रोज नमस्कार केला पाहिजे. आपण जसं देवाला रोज फुलं वाहतो, नारळ वाहतो आणि काही वाहतो, त्याप्रमाणे म्हटलं पाहिजे की देवा माझा आजचा जो दिवस आहे हा दिवस मी सगळा तुझ्या चरणी अर्पण करते आणि माझा जो दिवस आहे, आपण देवाला नेहमी चांगलीच फुलं वाहतो होय की नाही, चांगलाच प्रसाद नैवेद्य दाखवतो. तसंच माझी जी चांगली कर्म असतील ती मी तुझ्या सर्व चरणी वाहती आहे आणि उद्या माझ्या हातनं अशीच कर्म करून घे की जी मी तुझ्या चरणी माझं जीवन अर्पू शकेन, अशी कर्म माझ्या हातून तू करून घे. काया वाचा मने म्हणजे माझ्या हातातून, माझ्या शरीराकडून, तसंच माझ्या मनात, माझ्या वाणीतून अशी कर्म घडू आहेत की जी मी तुझ्या पायाशी वाहू शकेन आणि असं कर्म तू माझ्याकडनं घडवून घे. तर मग मगाशी मी तुम्हाला जे म्हणत असते की आमच्या त्या मॅडम आहेत त्या सगळ्यांच्याकडनं अशी चांगली कर्म घडवून घेत असतात आणि ते मला खूप कौतुक वाटतं त्यांचं. आता त्या जवळजवळ 32 दिवसासाठी गेलेले आहेत. तर आम्ही त्यांना म्हटलं की आमचा सगळ्यांचा नमस्कार सांगा, आमचा नमस्कार सांगा. त्या म्हटल्या होय होय, माझे ओळखीचे, आप्तेष्ट, नातेवाईक, मैत्रिणी, सगळे ग्रुप्स यांचा सगळ्यांचा मी नमस्कार सगळ्या ठिकाणी सांगणार आहे, असं त्या म्हणाल्या. की किती मोठी गोष्ट आहे ना ही खरं तर. अशा पद्धतीने बोलणं सुद्धा ही सकारात्मक आहे. तर हीच सकारात्मकता आपल्याला बघा आपल्याला आवश्यक आहे जीवनामध्ये की हे ईश्वरा सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे. आपण जेव्हा असं म्हणत म्हणत राहतो तेव्हा आपल्याही मनामध्ये सगळं चांगलं चांगलंच निर्माण होत राहतं. आणि बाकीचं मला फार मोठं मोठं यातलं काही माहीत नाही, पण ॲटलिस्ट आपला दिवस जो आहे तो चांगला जाईल आणि तो चांगला दिवस आपण देवाच्या चरणी व्हायचा आहे रोज संध्याकाळी. म्हणजे म्हणतात ना की तुम्ही देवाला रोज thank you म्हणा, सॉरी म्हणा की माझ्यातनं काही चुकलं असेल तर क्षमा कर, आणि माझा जो काही दिवस चांगला गेलेला आहे दिवसभराचा, मला जी काही चांगली तब्येत दिलेली आहेस, माझ्यासमोर एक छत्र आहे, खाणंपिणं मला माझ्याजवळ आहे, माझ्याजवळ चांगले विचार आहेत, माझ्याजवळ माझी माणसं आहेत, हे सर्व जे आहे यासाठी देवाला thank you म्हणायचं, धन्यवाद म्हणायचं की देवा हे सर्व तू मला the less त्याबद्दल मी किती आभारी आहे तुझी, आणि हे मी म्हणण्याची बुद्धी मला तू दिली आहेस हे सुद्धा तुझ्या इच्छेमुळं शक्य आहे, तर यासाठी सुद्धा खूप धन्यवाद धन्यवाद. असंच माझ्या तोंडून तुझं नाव सतत येऊ दे, माझ्या तोंडून नामस्मरण होऊ दे. मग प्रत्येकाने आपल्याला मनाला जे छान वाटेल ते नामस्मरण करावं. कधी कुठल्या देवाचं येतं नाव, कधी कुठल्या देवाचं येतं. गणपती जेव्हा असतं तेव्हा गणपतीचं नाव येत असतं, नवरात्र असतं तेव्हा देवीचं येत असतं, जे काही येत असेल ते येत असेल त्या त्या पद्धतीने. असं काही नसतं की एकाच देवाचं नाव घेतलं पाहिजे का, तर असं मला नाही वाटत. त्या क्षणाला तुम्हाला जे नाव घेतल्यावर छान वाटतं ते मस्त. तर अशा ह्या सगळ्या गोष्टी असतात, तर ह्या गोष्टी आपण सतत केल्या पाहिजेत आपल्या आयुष्यात. आणि आपल्याला असं वाटतं की याच्यामुळे काय होणार, ह्याच्यामुळे काय होणार, तर ह्याच्यामुळे काय होणार हे खरं तर आपल्याला न कळण्याच्या याच्यातलं आहे. तुम्ही करत राहा, कारण की मी तुम्हाला माहिती आहे त्या आमच्या शारदा माताजी एक आहेत, त्या सांगत असतात तुम्ही नाव घेत राहा, नाव घेत राहा, काय होणार आहे काय होणार नाही ह्याचा विचार करू नका. इथे येत त्या म्हणतात मठातनंच तुम्ही येत राहा, येत राहा, कशासाठी यायचं हा विचार करू नका, पण इथं येत राहा. तर तसंच मला असं वाटलं की म्हणून मी जेव्हा तुमच्याशी बोलत असते त्यावेळेला मला खूप छान वाटत असतं. तुम्ही सुद्धा खूप छान छान कमेंट्स लिहित असता, तोही एक सत्संगच असतो.
तर मी तुम्हाला आज एवढंच सांगेन की नामस्मरण करत राहा, चांगले विचार करत राहा, चांगल्या ठिकाणी जात राहा, चांगल्या लोकांच्या संपर्कात राहा. वाईट लोक जरी काही संपर्कात असतील तरी त्यांनासुद्धा देवानी सद्बुद्धी द्यावी आणि त्यांच्याही जीवनामध्ये बदल घडावेत, त्यांच्याही जीवनामध्ये त्यांच्या स्वभावात बदल घडावेत असं तुम्ही म्हणत राहा. कारण खूप जणी मला म्हणत असतात की असं असं आमच्या घरातली एक व्यक्ती आहे, ती खूप त्रासदायक आहे, तर मी काय करू काय करू, असं मला बरेच जण कोण कोण विचारत असतात. तर त्यावेळेला मला असं वाटतं की आपण त्यांच्यासाठी काहीच करू शकत नाही, पण अशा रीतीने ह्या व्हाईब्स देणं किंवा ज्याला ऑरा म्हणतात, ऑरा आता अर्थात त्याच्यावरती आपण एकदा बोलू कधीतरी, तर ठेवा, तर त्याच्यावरती आपण बोलू कधीतरी. <laughs> ठीक आहे. तर तो जो ऑरा असतो तो ऑरा एकमेकांनी एकमेकांच्या सत्संगमध्ये जातात म्हणजे काय करतात की एकमेकांनी एकमेकांच्या व्हाईब्स, positivity एकमेकांना द्यायची, सकारात्मक ऊर्जा एक पसरवायची आणि ती ट्रान्सफर होते. तसंच मी तुम्हाला नेहमी म्हणत असते की प्रत्येक व्यक्तीचा एक ऑरा असतो. म्हणजे आपण म्हणतो एखादी व्यक्ती आली की छान वाटते, एखादी व्यक्ती नको वाटते, पण ती नको असलेली व्यक्तीसुद्धा तिचा ऑरा आपण बदलवण्याचा प्रयत्न करू शकतो. कारण की बऱ्याच वेळा असं होतं की काही काही आपल्या संपर्कातल्या त्या व्यक्ती असतात आणि त्यांना आपण नाही बदलू शकत किंवा त्यांचा आपल्याला त्रास होत असतो आणि पण आपण काहीच करू शकत नाही. तर अशा वेळेला त्यांचा ऑरा बदलवण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे आपल्या साधनेतून, असं मी म्हणेन. तर बघा तुम्हाला कसा वाटतोय हा विचार, कारण मला खूप जणींनी असं विचारलं होतं की मॅडम असं असं आहे आमच्या घरात, असं कोण म्हणतं की माझी बहीण अशी आहे, कोण म्हणतं की माझा नवरा असा आहे, कोण म्हणतं की माझी सासू अशी आहे, कोण म्हणते माझी जाऊ अशी आहे, असे वेगवेगळे, कोण म्हणतं माझा दीर असा आहे. आणि अशा वेळेला आम्हाला काय करावं कळत नाही. तर अशा वेळेला तुम्ही त्यांचा स्वभाव चांगला व्हावा, कारण की ज्यांचा वाईट स्वभाव असतो ना त्यांना सुद्धा त्याचा त्रास भविष्यात होणार असतो, जरी आत्ता होत नसला तरी सुद्धा, कारण त्यांच्या कर्माची फळंही त्यांना नंतर मिळणारच ना. तर यासाठी म्हणून आपण आपला सत्संग जो आहे, आपली सकारात्मक ऊर्जा आहे, ती ऊर्जा आपण पसरवण्याचा म्हणून प्रयत्न करायचा असतो. आपला ऑरा यासाठी आपण फ्रेश, ताजा आणि पवित्र करण्याचा आपण प्रयत्न करायला पाहिजे आणि तो करू शकतो आपण. एकदा आपण यावरती काम करायला लागलो म्हणजे काहीच करायचं नाही आहे तुम्हाला. काही वेळ मेडिटेशन म्हणजे काही तुम्ही देवासमोरच बसलं पाहिजे असं नाही आहे. नुसतं शांतपणे मनामध्ये जास्तीत जास्त चांगले विचार कसे येतील हा विचार करा. वाईट विचार येत असतील त्या वाईट विचारांना बाजूला सारा आणि सांगा तू आत्ता नाही, नंतर ये. तसंच चांगल्या व्यक्तींच्या संपर्कात राहा, देवळात जात जा, त्या ठिकाणचे जे व्हाईब्ज आहेत, positivity जी आहे, सकारात्मक ऊर्जा आहे, ती तुम्ही जाणून घेत जा. आणि तुम्ही जेव्हा देवाशी संपर्क करता किंवा देवाशी कनेक्ट होता त्यावेळेला तुम्हाला जाणवतं की काहीतरी आपल्यामध्ये ट्रान्सफर होत असते, ऊर्जा ट्रान्सफर होत असते, हे तुम्हाला जाणवेल. खूप जणांना मी बघत असते की देवाजवळ काही मागत असतात, करत असतात, म्हणजे बघा काहीतरी आपण ती शक्ती आहो हे समजत असतो, म्हणजे ती खरंच त्या ठिकाणी शक्ती असते. श्रद्धा आणि अंधश्रद्धा यामध्ये खूपच एक पातळ रेषा आहे. अंधश्रद्धा होऊ नका की ज्यामुळे तुमच्या विचारांवर पांघरूण पडेल आणि दुसऱ्या कोणाच्या दबावाखाली तुम्ही जगायला लागाल. श्रद्धेने जगा, श्रद्धा तुम्हाला तुमच्या विचारांनी जगायला शिकवते. चला, बोलता बोलता आपलं लोणच्याचंही काम पूर्ण झालेलं आहे. तर आता हे सुरुवातीला मी मीठ यामध्ये घातलं, मीठ, हिंग, हिंग, कणभर तिखट, जास्त नको तिखट कारण येता जाता खायचे, आणि हळद, असं आपण यामध्ये सर्व घातलेलं आहे. जास्त काही घालायचं नाही आहे, गूळ किंवा साखर घालूया आपण. आणि आता छानपैकी हे असं हलवू आपण. हे बघ मस्त. आणि आता माझ्याकडे इथे फोडणी तयार आहेच, गार झालेली, तर थोडंसं तेल आपण यावरती घालू, बाकीची काही गरज नाही, नुसतं थोडंसं तेल घालू आपण. आणि आता साखर किंवा गूळ, आता माझ्याकडे इथे समोरच साखर आहे म्हणून थोडीशी मी साखर घालतीये, कारण चटणीमध्ये आपण गूळ घालतो ना. मग आता तुम्ही म्हणता थोडंसं हे पण गेलं पाहिजे ना, साखर पण गेली पाहिजे ना पोटात. तुम्हीच म्हणता जरा साखर खात जा, खात जा, तर खात जा, तर खात जा, सर्व गेलं पाहिजे पोटात थोडं थोडंसं. तर आता छानपैकी हे असं जेवेपर्यंत मस्त मुरेल. मी आज त्याच्यावरच्या साली काढलेल्या आहेत, जेवेपर्यंत मस्त मुरेल ते आता. मस्त छान लागते.